आजकाल बऱ्याच प्रमाणात वैवाहिक संबंध परिपूर्ण व दीर्घकाळ टिकत नाही अशी परिस्थिती आहे. काय कारणं असावीत? प्रमुख कारणं वयोवृद्ध आईबाप अडचण वाटणे, मी आणि माझं ही संकुचित विचारप्रवृत्ती, थोरामोठ्यांची शिकवण, अनुभव शिदोरी हा जाच वाटतो. आपली कर्तव्य पार न पाडणे, कष्ट नको, फक्त मौजमजा आणि स्वच्छंदीपणा, सामाजिक भान नाही, भल्याबुऱ्याची जाण नाही, बदलती लाईफस्टाईल, स्वकेंद्रित वृत्ती, दूरदृष्टीचा अभाव, मीपणा, उद्धटपणा, बेजबाबदारपणा, लवचिकता, समंजसपणा, कर्तव्यनिष्ठा, नात्यांची कदर, आदर आणि भावनिक जिव्हाळा आणि या अशा बऱ्याच गोष्टींची पायमल्ली होताना दिसते. त्यामुळे नात्यांची वीण घट्ट होण्याऐवजी कमजोर व पोकळ झालेली बघावयास मिळते. कुणीही या गोष्टीचा विचार करताना दिसत नाही. फक्त मी, मीच, मीच कशी, कसा बरोबर हे सिद्धांत देण्याची मनोवृत्ती, पण स्वकेंद्रित होऊन कुठे अन काय चुकते लक्षात घेत नाहीत. दोष एकमेकांवर ढकलून मोकळे होतात. आजकालची तरुण पिढी खूप बिनधास्त आणि बेफिकीर वर्तणूक करते. कॉर्पोरेट जगात वावरताना सर्व सुख तुम्हाला मिळू शकेल, पण खंबीर साथ, खरी माया, खात्रीचा आधार आणि मनशांती फक्त एकसंघ कुटुंबातच मिळते. यात शंका नकोच. संसार दोघांनी मिळून फुलवायचा असतो. संसारात स्त्रीची प्रमुख भूमिका असते. स्त्रीच्या अंगी कुटुंब बांधून ठेवण्याची कसब असते आणि तिने ते वापरायलाही हवी. तिचं वागायलाही हवं, वापरायलाही हवं. तिच्या वागण्या बोलण्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आजूबाजूच्या नात्यांची जपवणूक करायची असते. त्यांचे आदर, त्यांचा आदर्श, विचार, प्रेरणा आणि अनुभव खूप मोलाचे असतात, कारण त्यामुळेच तुमचा भावी संसार यशस्वी आणि भरभक्कम होतो. सर्व नात्यांना बरोबर घेऊन वाटचाल केली तर ती सुकर आणि वंदनीय होते. ती अतिशय सुखकर होते आणि ती स्त्री ही. पण हल्ली काय होतं, लग्न होऊन सासरी आलेल्या मुली काही दिवस अलबेल वाटतात. नंतर त्यांना स्वतंत्र कुटुंब म्हणजे फक्त नवरा आणि बायको एवढंच आपल्या मर्यादित विश्व, त्यात बाकीची नाती ही अडगळ वाटतात. मग त्या काही ना काही कारणाने नवऱ्याबरोबर नवऱ्याला टॉर्चर करणं, त्यांच्या आईवडिलांविरुद्ध गैरसमज निर्माण करून घरातला एकोपा व महत्त्वाच्या नात्यात फूट पाडण्याचा आटोकाट प्रयत्न चालू करत असतो. त्यात मुलगी जर कमावती असेल तर तिचा अजून ॲटिट्यूड असतो.
ती सर्वांना यासारख्या वेठीस धरण्यास मनमानी करते. सर्वांचं मुलगा किंवा मुली महिला अशा असतात असं मी अजिबात म्हणणार नाही. अगदी सर्वच मुली किंवा महिला अशा नाही, पण बऱ्याच अंशी मुली त्यांच्याप्रती असणारी जबाबदारी ह्या झटकतात. तिथेच सुरुंग लागतो नात्यात. आणि असे घडताना काही ठिकाणी माहेरची लोकही परिस्थिती समजून न घेता या विचारांना खतपाणी घालून मोठं करतात, आपण करतानाही पाहतो. असं व्हायला नको. तुम्ही मुलीला व्यवस्थित गाईड केलं तर ती सुधारेल, सुधारणा करेल व पुढील बरेच मानसिक त्रासांचे क्षण हे टळतील दोन्ही कुटुंबातील. कधीकधी कायद्याचा धाक दाखवून अशा मनोवृत्ती आपले साध्य साधून घेतात. मुलगा सर्व खरं खोटं समजत असूनही मूग गिळून गप्प बसतो. तिथेच स्वतंत्रेचा स्वैर विचार रुजतो आणि नात्याला भेरूड लागते. आईवडिलांना मुलाची ओढाताण पाहवत नाही. ते स्वतःहून त्याला विभक्त राहायचा सल्ला देतात. मोठ्या कष्टानं उभं केलेली वास्तू विखुरते, मन हळहळतं, सैरवैर होतं, उतारवयाची सुखाची वाट काटेरी होते. आपल्यामुळे नवरा बायकोत वितुष्ट नको म्हणून दूर होतात. मुलगा मनातून खूप हर्ट झालेला असतो. कुठेतरी रक्ताच्या नात्यापासून दुरावल्याची अपराधी भावना घेऊन बाजूला जातो. नवरा बायकोला समजून सांगण्यात अपयशी ठरतो व बायको त्याची मानसिकता समजून घेण्याचं असमर्थ. राजा राणीचा संसार सुरू होतो. आईबापाच्या कष्टाच्या इस्टेटीतून ते चालत बरं यांना, इस्टेटीतून ते चालत बरं यांना आणि अजिबात गैर वाटत नाही. भौतिक गोष्टी, पैसा अडका सर्व हवं असतं, फक्त हाडामासाची जिवंत माणसं नको. थोडेच दिवसात एकमेकांच्या चुका दिसतात. त्या समजून सुधरून घेण्याऐवजी हे एकमेकांवर कुरघोडी करायला सुरुवात करतात. स्वच्छंदीपणा, लहरीपणा, मीच का हा निस्वार्थ अहंभाव मुलाच्या मनात कुठेतरी सलत असल्याचं घर कुटुंब सोडल्याची तोही छुप्या पद्धतीने डावपेच खेळतो आणि उदयास येते सूडभावना आणि तिथेच नातं न राहता ते व्यवहारीपणा येतो. तू वागतो किंवा तू वागतेस म्हणून मी ही अशी भावना जेव्हा निर्माण होते तेव्हा समजून जा. जशी जोडपी विश्वास गमावून बसलेली असतात अन्ना एकमेकांप्रती प्रेम, माया, आपलेपणा लयाची वाटेवर चालू लागते. मानसिक विकलांगता येते. बिनधोक वागणं, कुणाचा कुणाला पायपोस नाही, बेबंदपणा यात वाहवत जातात. एक दिवस नशेच्या आहारी जाऊन मनाचा संयम हरवून बसतात. एकमेकांप्रती प्रेमभाव, मानसिक ओलावा अटॅचमेंट अजिबात उरत नाही. त्यातून रोज वाद, कटकटी, भांडणं, घायाळ करणारे अपशब्द, कधीकधी मारहाणीपर्यंत मजल जाते. नाते बहरण्याऐवजी खुरटत जातं अन ते उद्ध्वस्त होतं. जेव्हा दोन व्यक्ती लग्नबंधनात बांधल्या जातात तेव्हा अनेक धाग्यांची ती गुंफण माळ ही असते आणि त्यात अजून भर घालून ती भरभक्कम करण्यासाठी आजकालच्या मुलामुलींनो थोडे स्वतःला तपासून बघा. आपले काही चुकत तर नाही ना, हे सर्वांगाने तपासून बघा, मग कुठलाही निर्णय घ्या. सुशिक्षित मुलामुलींनो, तुम्हाला तुमचे कुटुंबच सांभाळता येत नसेल तर काय उपयोग पुस्तकी ज्ञानाचा आणि डिग्रीचा अन त्या अमाप पैशाचा? जिथे भावबंधच नाहीत तिथे सर्व निष्फळ. दोन जनरेशनमध्ये वैचारिक गॅप असू शकतो, पण आपल्याला तो खुबीने भरून काढता आला पाहिजे. यातच तुमचं बुद्धिकौशल्य दिसून येईल. अन जरी मागच्या पिढीकडून काही चुकतंय तसे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही चुका करू नका. स्वतःची कर्तव्य, जबाबदारीचे याचे भान जरा असू द्या, कारण मागच्या पिढीने या गोष्टींचे भान ठेवून तुम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे. यापुढे तुम्ही त्यांना घेऊन चला. चांगल्या परंपरा पिढी दर पिढी सुदृढ आणि निकोप व्यक्तिमत्व घडवतात. कायम.